पूर्ण टोटल एक तास लागते याला औषध मारला. ह्या काय काय माहिती आहे काय, हे बर्बनचं बिस्किट आहे, हे बुंद्या आहेत, हे शंकरपाळ्या. आता पहिल्यांदा आपला ह्यो भडंग भडंग घातले की जरा म्हणजे तेल चटणी तेल घालायला काय लागत नाही. तर स्वागत आहे तुमचं माझ्या अनेक नवीन ब्लॉगमध्ये. आताच सगळं आवरून ते मळ्याकडे आले. आता मळ्यात मी काहीतरी लवट भारी नियोजन करायच्या प्लॅनिंगमध्ये आहे. तर आता ती काय काय होतंय ते आपण पुढं बघणारच आहे. त्याच्यामुळे सगळ्यात पहिला तर मी आपल्या बागेकडे जातो तिथं. हे बघा, म्हणजे असं कालचं जे बुडवलं की नाही आम्ही, ते जिये होता, जसं म्हणजे असं जियेनं सगळी घडते असं मोठे होतात. आणि याला एक औषध पण मारायचं आहे बघून आज त्याचं, आणि कसं काय काय होते बघायचं आहे. औषध पण वातावरण पण पूर्ण सगळं ढगाळ वातावरण झाले. आता आपण जाऊया आपल्या भाच्यांकडं. लवकर का हे संपवलंच की मगच गावात नेणार आहे मी. अबा काय तर करायचं असेल तर त्यासाठी काय काय लागणार सांग आहे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लिंबू, अजून हे सगळं लागणार आहे. गावातून जाऊन सगळं सामान ते आणायचं आहे. तू आवर पहिल्यांदा, हे असं येणार आहेस काय? स्वयंचं आवरले, शौर्याचं पण आवरले. हर्षू तू थांब, आम्ही जाऊन येतो लगेच. तर चला आता आपण पहिल्यांदा जाऊन सगळं गावातनं बाजार आणि औषध पण ते सगळं बाकीचं आणूया. आणि नंतर बस की मागं बसणार का पुढं? आताच भैयाच्या दुकानामध्ये आले. तर काय काय आणलं आपण साहित्य, यात एवढं काय काय साहित्य आहे. आता आपण याच्यात अजून काहीतरी बनवणार आहे, त्याच्यामुळे पहिल्यांदा औषध तेन मारून घ्यायचं आहे. ते पहिल्यांदा औषध तेन मारून घेतो. मोडेल ते उलटे घालायचं आहे रे, उलटे घालायलायस तू. थांब थांब, हे बघा असं आहे की नाही? बस ठेवा आता, मी औषध मारायला जाणार आहे, तुम्ही घरला जावा आता लवकर.
फ्री फायरचा फ्री फायरचा दिसते का नाही?
स्वयं लवकर घरला जा, मी औषध मारून येतो.
फ्री फायरचा दिसते नाही.
हे औषध आहे चार हजार सातशे नव्याण्णव, पण नाही सोडायची किंमत एक दोन तीन हजार रुपये आहे. चार हजार सातशे नव्याण्णव देतात पण ते नसते, दोन तीन हजार रुपयाचं औषध आहे. आणि हे मला आता बागेला ते मारायचं आहे, त्याच्यामुळं बागेला औषध मारून घेऊया आणि मग नंतर काय नियोजन करायचं आहे ते बघूया. हे आपले हे सगळं औषध मारताना घालायचं जोडणा सगळी जॅकेट ते हे पहिल्यांदा घालायला लागते. हे पन्नास मिलीचं माप आहे.
पहिला मग.
औषध ते तयार झाले तर. आणि हे आपलं हे सगळं मास्क, म्हणजे पूर्ण औषध पण येत नाही आणि काहीच होत नाही, आणि मास्क पण होते सगळं. ही घालायचं वरनं एकदम कसं वाटतंय, एकदम लवड भारी दिसायला पण भारी दिसते, एवढा काही विषय नाही. तर औषध पण चालू केले, आता भराभरा मारून घेऊया. पूर्ण टोटल एक तास लागते याला औषध मारला.
आता सगळं औषध तेन मारून झाले. आता आपलं जे सकाळ तरी नियोजन चालू होतं ते करायचं आहे. आता आली आमच्या मी काकूच्या तेन घरी आणि ते काय चालू आहे बघा, हे शुभ अन्नप्राशन हे सगळं चालू आहे इथं करायचं. यात काय काय माहिती आहे काय, हे बर्बनचं बिस्किट आहे, हे बुंद्या आहेत, हे शंकरपाळ्या, हे कानोलं, लाडू, भडंग, चकली, ही केळे चिप्स, परत म्हैसूर पाक एक आहे, लाडू आणि इथं खाजा. तर आता ही काय काय कार्यक्रम होतोय आपण बघूया थोड्याच वेळात. कोणाकोणाच फोटो काढायचे या लवकर.
माझं माझं
चला, इथला आमचा सगळा कार्यक्रम झालाय. आता चला आपण इथंच भेळ कोऱ्या मस्तपैकी. ही चटई,
आता रे साहेब तिकडे घे.
कांदा बिंदा आणतो.
आणलाय आणलाय याच्यात आहे.
होते आता आणली.
टाकू आणि ताट ताट पण आणा जाऊ.
एकदम एकदम
आणलाय आणलाय चाकू.
खाली चिरायचं असते. <laughs>
एकदम
घे, तू राहू दे, तू राहू दे, थांब तू का इकडं कांदा इकडं
ते कापून देतो मी. आमची उर्वी आली रे खायला.
धर.
माझ
पहिल्यांदा फोडा.
सगळ्यांचा गोळा करून आण थोडं.
हे आता आहे पाटी आणि हे सगळे सामान आहे इथं. इकडं सामान इकडं, ह्या बुंदी, ह्या फरसाना, हे एक चिप्स आणले आणि हे आहे शेव आणि इथं चालू आहे सगळे हे कांदा, टोमॅटो, लिंबू तेन चिरायचं. ह्या चमचा, वाट्या हे सगळं खायसाठी, म्हणजे ह्याच्यात खायचं.
थांबा की जरा. ही मॅडम चिरून देणार, ती काय खाणार?
आज आता पहिल्यांदा आपला ह्यो भडंग भडंग घातले की जरा म्हणजे तेल चटणी तेन घालायला काय लागत नाही. आता त्यात बुंदी पण आली,
मग
ह्यात कांदा पण आला,
करायचं खायला.
शेवट्याला लिंबू आला ह्याच्यावर.
हा नीट येते तुला हलवायला स्वयं.
उडून टाक, बारीक करून टाक, बारीक
अरे उठ की.
असं असं चुरा कर.
अरे स्वयं
बारीक करून, हळू हळू ओरडू नका.
हा
गडबड किती बघ की.
टाक, हा टाक.
सगळीकडे सगळीकडे स्प्रे करून टाक.
दोन चल. हा हा बस बस बस.
अरे उठ की रे.
थांब बाय आली.
आता सगळ्या प्लेटीत घालायचं चालू आहे. ह्याच्यावर सगळं बारीक शेव तेन असं करून पिलट्या तेन सगळ्या तयार झाल्यात आणि आम्ही आता सगळेजण खाणार आहे.
पुरगीच्या तोंडात प्लेट झाली. फॅमिली
तर चला आता खाऊया.
जाऊ ना.
इथं फोटोग्राफर पण आले आहेत भेळ खाण्यासाठी.
दीदी लाव नाही वाटत.
चला तर हे सगळं आमचं खाऊन तेन झाले आणि अजून नवीन तयार करायचं पण चाललंय.
बारीक शेव दे की, तिला नको रे खायला. बारीक शेव ग.
तर चला आता आमची सगळी भेळची पार्टी झाल्या. बाकी तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जाताना सबस्क्राईब पण करून जावा. भेटू आपण एका असंच नवीन ब्लॉग मध्ये. चला ऐ.
सगळे याला काय त्रास.
<laughs>
बिस्किट.